ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
deshonnati ऑडिओ बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घ्या आज दिनांक 19 ऑक्टोबरच्या ठळक घडामोडी. उत्तर ध्रुवावर एका शोध मोहिमेवर असलेले संशोधक लवकरच परतणार आहेत. त्यांच्याकडून हिमाच्छादित प्रदेशाबाबत अनेक रहस्य उलगडण्याची शक्यता आहे. ते अंटार्क्टिक महासागराच्या सध्याच्या स्थितीवरही प्रकाश टाकणार असून याबाबतचे पुरावे हाती लागल्याचे नासाच्या शास्त्रज्ञांनी म्हटले आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयानं गरिबीची नवी परिभाषा निश्चित केली आहे. दारिद्र्य रेषा ही उत्पन्नानुसार नाही तर व्यक्तीच्या राहण्याच्या जीवनस्तरानुसार निश्चित केली जाणार आहे. यात घर, शिक्षण आणि स्वच्छता अशा सोयी सुविधांनुसार एखादी व्यक्ती दारिद्र्य रेषेच्या खाली आहे की वर आहे ते ठरवले जाणार आहे. राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रातील भाषेवरून मोठे वादंग निर्माण झाले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही राज्यपालांच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त केली. यावर पुन्हा शरद पवारांनी भाष्य करत आत्मसन्मान असणारी व्यक्ती यानंतरही त्या पदावर राहणार नाही असा टोला राज्यपालांना लावला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज सोलापूर येथील अतिवृष्टी व पूरस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी भेटून नुकसानीचा आढावा घेत दिलासा देण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांनी धीर सोडू नये, नुकसान भरपाई देण्यास शासन खंबीर असल्याचे उद्धव ठाकरेंनी म्हटले आहे. सरलेल्या वर्षात जाहीर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पातील अनेक तरतुदींची अंमलबजावणी होऊ शकली नाही, त्यामुळे विकास दरावर परिणाम होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये पुढील वर्षाचा अर्थसंकल्प तयार करण्याची प्रक्रिया केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये सुरू झाली आहे. घाटकोपर ते वर्सोवा मेट्रो सेवा सर्व अटी व शर्ती पाळून आज सोमवारपासून मुंबईकरांच्या सेवेत दाखल झाली आहे. मोनोरेलच्या एका डब्यात केवळ 30 प्रवासी असा 4 डब्यात मिळून 120 प्रवाशांनाच प्रवेश देण्यात आल्याची माहिती मोनोरेल प्रशासनानं दिली आहे. पुण्याच्या हवेली तालुक्यातील शिंदवणे रेल्वे स्टेशन व वाघापूर गावात काल सायंकाळच्या सुमारास ढगफुटीने 400 हेक्टर शेताचे नुकसान झाले असून 4 नाले फुटल्यामुळे गावात सर्वत्र पाणी शिरले. यामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने बळीराजाचे मात्र कंबरडे मोडले आहे. नाशिक व परिसरात आज ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या परतीच्या पावसानं नागरिकांची मोठी तारांबळ उडाली होती. शहरातील सर्वच मोकळ्या भूखंडांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले होते. रस्त्यांवरून पाण्याचे पाट वाहू लागले तर फळबागायतीचे मोठे नुकसान झाले आहे. यंदा शारदीय नवरात्रोत्सवात Kolhapur करवीर निवासिनी श्री अंबाबाईचे करवीर महात्म्यातील निवडक स्त्रोतांमधील होणारे दर्शन ही संकल्पना राबवली आहे. काल द्वितीयेला करवीर निवासिनी ही पराशरांना महाविष्णू स्वरूपात दर्शन देताना विराजमान झालेली आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. देशात आतापर्यंत 75,50,273 कोरोनाबाधित असून 7,72,095 ॲक्टिव्ह केसेस तर 1,14,610 रुग्णांचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. राज्यात आतापर्यंत 15,95,381 कोरोनाबाधित असून 1,83,456 ॲक्टिव्ह केसेस तर 42,115 रुग्णांचा मृत्यू झालाय.
Nagpur शहरातील गुंड भूमाफियांचा बिमोड करण्यासाठी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी गांभीर्याने पावले उचलली आहेत. भूखंडाच्या खरेदी विक्रीत झालेल्या फसवणुकी संदर्भात प्राप्त तक्रारींपैकी निवडक 50 तक्रारींचा निपटारा सोमवारी पोलीस जिमखाना येथे खुद्द गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. यापूर्वी रवी भवनातील शिबिर कार्यालयात गृहमंत्र्यांच्या पुढाकाराने विशेष तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आला. या काळात 300 पेक्षा अधिक तक्रारी प्राप्त झाल्या. देशोन्नतीने भूमाफिया, डेव्हलपर्सचे गैरव्यवहार सातत्यानं चव्हाट्यावर आणले. हे विशेष. अन्य वृत्तात गेल्या 5 महिन्यांपासून बार्टीकडून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची तयारी करणाऱ्या 400 विद्यार्थ्यांना विद्यावेतन मिळालेले नाही. बार्टीचे महासंचालक धम्मज्योती गजभिये Nagpur आत आले असताना विद्यार्थ्यांनी भीम आर्मीच्या वतीनं बार्टी कार्यालयात त्यांची भेट घेतली. जूनपासून ऑक्टोबर पर्यंतचे विद्यावेतन एकत्रित मिळेल या अपेक्षेने हे विद्यार्थी पैसे उसनवार घेऊन रूम घेऊन भाड्याने राहत आहेत. विद्यावेतनाअभावी विद्यार्थ्यांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. 11 ऑक्टोबरची परीक्षाही पुढे ढकलल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. भंडारा जिल्ह्यातील गणेशपूर येथे केरोसिनमध्ये पाणी मिश्रित करून विक्रीचा प्रकार उघडकीस आला आहे. दुकानदाराला जाब विचारला असता शहापूर येथील ठोक विक्रेता आहुजा यांच्याकडूनच असे भेसळयुक्त केरोसिन वितरित होत असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी नागरिकांच्या तक्रारीवरून अन्न पुरवठा विभागाला लक्ष्य करत तात्काळ दोषींवर कारवाई करण्याची मागणी स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. गोंदिया पोलिसांनी सडक अर्जुनी तालुक्यातील कोयलारी येथे धाड कारवाई करून एका इसमाकडून 2.5 किलो गांजा जप्त केला. या कारवाईत 20,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हिरालाल मेश्राम वय 50 वर्ष असे आरोपीचे नाव आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा तालुक्यातील 9 जणांचा बळी घेणारा नरभक्षक RT1 नावाच्या वाघाला पकडण्यासाठी वन कर्मचारी चक्क पिंजऱ्यात कोंडून बसले आहेत. मात्र सदर वाघाने वन कर्मचारी बसलेल्या पिंजऱ्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. वाघ जंगलात आणि कर्मचारी पिंजऱ्यात असे अफलातून चित्र उभे झाले आहे. या वाघाला बेशुद्ध करून पकडण्याचेही आदेश असताना वाघ शार्प शूटरलाही हुलकावणी देत आहे. सदर वाघ नरभक्षक नसल्याचा दावा वन विभाग करीत असून नागरिकच वाघाच्या अधिवास क्षेत्रात जात असल्याने अशा घटना होत असल्याचा निष्कर्ष काढला आहे. अतिपावसाने झालेल्या शेतीच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मनोबल तुटत चालले असून आत्यंतिक निराशेपोटी शेतकरी आत्महत्या करीत असल्याचे दिसून येत आहे. वर्धा जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यात झालेल्या पावसानं शेतातील सोयाबीन तसेच कपाशीच्या पिकांचे नुकसान बघवणे यातना देणारे ठरल्यामुळे आष्टी तालुक्यातील तळगाव येथील 58 वर्षीय शेतकरी दिनकर बक्कार यांनी विष पिऊन विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. त्यांच्याकडे 10 एकर शेती आहे, परंतु पावसाने पिके उद्ध्वस्त झाली आहेत. रेती घाटांची लिलाव करून रेती उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष सुरेंद्र सिंह चंदेल, स्त्री शक्ती संघटनेचे अध्यक्ष छायाती कुंभारे, अविनाश गेडाम यांच्या नेतृत्वात शेकडो बैलबंडी धारकांच्या उपस्थितीत गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. जिल्ह्यात गेल्या वर्षभरापासून रेती घाटांची लिलाव न झाल्याने रेती अभावी जिल्ह्यातील विकासाची कामे व नवीन इमारतीची बांधकामे ठप्प पडल्याचा सांगण्यात आले.
अमरावती जिल्ह्यातील धार्मिक संस्थान तातडीनं उघडावीत या मागणीसाठी आता राजकीय पक्षांसोबतच सामाजिक संघटनाही पुढे सरसावल्या आहेत. आज विदर्भ प्रांत धर्मजागरण समन्वय समितीच्या नेतृत्वात मंदिरे उघडावी या आशयाचे मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. याप्रसंगी विविध धार्मिक संस्था व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. अकोला जिल्हा परिषदेच्या 14 सदस्यांची जिल्हा नियोजन समितीवरील निवड गेल्या 10 महिन्यांपासून रखडलेलीच आहे. याबाबत जिल्हा निवडणूक अधिकारी व राज्य निवडणूक आयोगाकडे निवडणूक घेण्याची मागणी करण्यात आली आहे. परंतु या सगळ्या संदर्भात कोणताच निर्णय झाला नसल्यामुळे सदस्यांना 5 वर्षेऐवजी 4 वर्ष काम करण्यास मिळण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव येथे भाजपच्या वतीनं विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले. शेतकऱ्यांना तातडीने हेक्टरी 50,000 व बागायतदारांना हेक्टरी 75,000 मदत देणे, कार्यप्रवण असलेल्या पोलिसाला मारहाण केली म्हणून महिला व बाल विकास मंत्री नामदार यशोमती ठाकूर यांना न्यायालयाने शिक्षा सुनावल्याने त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेची सबसिडी लवकर देऊन तसेच त्या योजनेचा लक्ष्यांक वाढवून द्यावा अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष सुरेश गव्हाळ, शहराध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित, नगराध्यक्षा सौ अनिताताई डवरे यासह भाजपचे पदाधिकारी व शेतकरी उपस्थित होते. yevatmal जिल्ह्यातील दक्षिण आर्णी वनपरिक्षेत्रात राखीव वनातून वाहणाऱ्या भानसरा नाल्यातील वाळूचा उपसा चालू असून यासाठी भानसरा बीटाच्या वनरक्षकाला दरमहा 75,000 रुपयांची लाच चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्याकडून दिली जात आहे. या वाहतुकीमुळे नव्यानेच रोपण लागवड झालेल्या क्षेत्रातून ट्रॅक्टर वाळू वाहतूक करीत असल्याने भानसरा राखीव वनपरिक्षेत्रातील रोपवण उद्ध्वस्त झाले आहे. washim जिल्ह्यातील सायखेडा येथे अकोला nanded महामार्गावरील उड्डाणपुलाचा स्लॅब कोसळण्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. संततधार पावसामुळे स्लॅब कोसळल्याचे सांगण्यात येत असले तरी हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप शिवसैनिकांनी घटनास्थळी भेट देऊन केलाय. उड्डाणपुलाचा स्लॅब कोसळणे ही अत्यंत गंभीर बाब असून या घटनेची चौकशी होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाने दिली आहे. nanded जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 100% पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी माहूर तालुका किसान ब्रिगेड व विविध शेतकरी संघटनांच्या वतीनं किसान ब्रिगेड जिल्हा संघटक अविनाश तनमने यांच्या नेतृत्वात माहूर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी किसान ब्रिगेड, किसान युवा क्रांती संघटना, किसान सभा आदींसह विविध शेतकरी संघटनांनी सहभाग घेतला. दुसरीकडे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करत nanded दक्षिण संभाजी ब्रिगेडच्या वतीने nanded ते latur मार्गावर वाडीपाटी येथे आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दिलेल्या विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. hingoli शहरांमध्ये स्वच्छतेच्या कामाला गती मिळाली असून मुख्याधिकारी डॉक्टर अजय कुरवाड जातीने लक्ष देत असल्यामुळे सफाई कर्मचारी जोरात कामाला लागले आहेत. दुसरीकडे औंढा नागनाथ येथे शिवसेनेने तालुका उपप्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वात स्टेट बँकेसमोर संबळ व बंजारा डफली वाजवत भजन आंदोलन केले. बँकांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक कर्ज द्यावे, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
latur जिल्ह्यातील वेगवेगळ्या 23 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत जानेवारी ते सप्टेंबरमध्ये महिला अत्याचारांच्या घटनात वाढ झाली असून गेल्या 9 महिन्यात जवळपास 348 घटनांची नोंद पोलीस दप्तरी झाली आहे. यातील latur शहरात 111 तर ग्रामीण भागात अत्याचाराच्या घटना घडल्या असून लातूरपेक्षा जिल्ह्यातील ग्रामीण भागात गुन्ह्यांचा टक्का वाढला आहे. aurangabad जिल्ह्यात अतिवृष्टी, परतीच्या पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीसाठी सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 75,000 रुपये देण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. दिवाळीपूर्वी मागण्या मान्य न झाल्यास मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बंगल्यावर 11 नोव्हेंबर रोजी सर्व शेतकरी काळी दिवाळी साजरी करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे हातात शिल्लक असलेली पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यावल तालुक्यात अचानक वादळी वाऱ्यासह पावसामुळे केळी, कापूस, ज्वारी, मका आदी पिके भुईसपाट झाली आहे. शेतकऱ्यांच्या स्वप्नाची राख रांगोळी झाली असून महसूल प्रशासनानं त्वरित पंचनामे करावे अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून आता केली जात आहे. धुळे शहरातील गोंदूर रोडवरील सुभाषचंद्र बोस नगरात चोरट्यांनी निवृत्त शिक्षक शिवाजी सूर्यवंशी यांच्या घरातून 13,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसऱ्या घटनेत धुळे शहरातील चाळीसगाव चौफुलीजवळ कत्तलीसाठी जाणारी 65 गुरे सोनगीर आणि चाळीसगाव रोड पोलिसांनी पकडली. या घटनेतील चालक आणि सहचालक नेहमीप्रमाणे फरार झाले आहेत. आगामी ब्रह्मास्त्र या चित्रपटात प्रथमच रणबीर कपूर सोबत आलिया भट्ट दिसणार आहे. त्यातच दुसऱ्या एका चित्रपटात रणबीर कपूर सोबत त्याची गर्लफ्रेंड आलिया भट्ट आणि एक्स गर्लफ्रेंड दीपिका पदुकोण एकत्रित काम करणार असून यात आलियानं सर्वाधिक मानधन घेतले आहे. 90च्या दशकातील सुपरहिट चित्रपट कुली नंबर 1 या चित्रपटाचा रिमेक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून या चित्रपटाचे ऑफिशियल पोस्टर आणि टीजर प्रदर्शित करण्यात आला आहे. कुली नंबर 1 या चित्रपटात वरुण धवन, सारा अली खान ही धमाकेदार जोडी दिसून येणार आहे. फिटनेसच्या समस्येमुळे अखेरचे षटक टाकण्यासाठी Dwayne Bravo fit नव्हता असे कारण दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सामना गमाविणारा चेन्नईचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं पराभवानंतर दिले. त्याऐवजी रवींद्र जडेजानं अखेरचे षटक टाकले. यात दिल्लीने 17 धावा वसूल करीत सामना जिंकला. 2 गुणांच्या महत्वाच्या सामन्यात किंग्ज इलेव्हन पंजाबने पूर्ण जीव ओतून खेळ केला. फॉर्मात असलेल्या mumbai इंडियन्सचा विजयरथ अडवून पंजाबने स्पर्धेतील आव्हान कायम राखले आहे. हवामान वृत्त. Pune हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार विदर्भ व मध्य महाराष्ट्रातील काही भागात, मराठवाडा व कोकणातील बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांचा कडकडाटांसह जोरदार पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. Deshonnati न्यूज बुलेटिन इथे संपले. तेव्हा आजच आपल्या न्यूज पेपर विक्रेत्याकडे देशोन्नतीची मागणी करा. वाचत राहा देशोन्नती, कारण प्रत्येक बातमी मागील सत्य जाणून घेण्याचा आपला अधिकार आहे.